जय शिवराय शेतकरी भावांनो, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत पाच लाख रुपयापर्यंतचे उपचार मिळतात आणि हे उपचार आतापर्यंत मोठ्या शहरानं, मग तालुका असेल, जिल्हा असेल, विभागीय लेवलवर मिळत होते. मग यासाठी जे काही ग्रामीण भागातील रुग्ण होते यांना या योजनेचा पाहिजे तेवढा फायदा होत नव्हता आणि मग ग्रामीण भागातील रुग्णांना फायदा व्हावा यासाठी या योजनेमध्ये मोठा बदल करण्याचा निर्णय महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी घेतलेला आहे. आता मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास दोन हजार सहाशे पेक्षा अधिक प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत जे आपल्या ग्रामीण भागात आहेत आणि त्यानंतर दहा हजाराहून अधिक उपकेंद्रे हे सुद्धा ग्रामीण भागामध्ये आहेत. आणि या उपकेंद्रामध्ये आतापर्यंत महात्मा ज्योतिबा फुले असेल किंवा प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असेल या योजनेचा लाभ मिळत नव्हता. मात्र यामध्ये ग्रामीण भागातील जे काही रुग्ण असतील यांना सुद्धा या योजनेचा पाच लाख रुपयापर्यंतचा उपचाराचा जो काही खर्च आहे तो या योजनेमध्ये मोफत व्हावा त्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी असा निर्णय घेतलेला आहे की ग्रामीण भागातील रुग्णांना सुद्धा या योजनेचा उपचाराचा लाभ घेता आला पाहिजे. त्यामुळे जे काही महाराष्ट्र राज्यातील उपकेंद्र असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील आणि हे ग्रामीण भागामध्ये आहेत, मग या रुग्णांना ग्रामीण भागामध्येच या योजनेमध्ये पाच लाख रुपयापर्यंतचा उपचार घेता यावा म्हणून हा बदल केलेला आहे. आणि शासनाने सुद्धा यापुढे या प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा उपकेंद्र असतील यामध्ये ज्या काही सुविधा असतात यामध्ये वाढ करण्याचा सुद्धा महत्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांना या योजनेचा महत्वाचा फायदा होणार आहे. मात्र यासाठी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचं कार्ड आहे यासाठी जर आपण डाउनलोड केलेलं नसेल तर हे डाउनलोड करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि हे डाउनलोड कसं करायचं त्या संबंधीचे व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत, त्यावर जाऊन आपण सविस्तर माहिती घेऊन हे आपले जन आरोग्याचे कार्ड डाउनलोड करून घ्यायचे आहेत. कारण आपल्याला कधी काळी याची गरज पडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे या योजनेमध्ये आपलं नाव आहे का नाही याची सर्व माहिती घेऊन हे कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. अशी ही महत्वाची माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधवांना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.